जावली तालुक्यातील महू हातगेघर धरण व पाणलोट प्रकल्प पूर्णत्वास नेण्यासाठी अखिल भारतीय मराठा महासंघाचे जावली तालुका अध्यक्ष श्री ज्ञानेश्वर दादा करंदकर व जावली तालुक्यातील अखिल भारतीय मराठा महासंघाचे सर्व पदाधिकारी यांच्याकडून मुख्यमंत्र्यांना व महाराष्ट्र शासन जलसंपदा विभाग यांना पत्राद्वारे निवेदन देण्यात आले होते. महू हातगेघर धरण प्रकल्प 1997 साली धरणाच्या कामाला सुरुवात झाली. आतापर्यंत प्रकल्पास 27 वर्ष पूर्ण झाली असून कालवे व इतर कामे पूर्णत्वास आलेली दिसत नाहीत. त्यामुळे येथील शेतकरी व त्या विभागातील स्थानिक लोकांना या प्रकल्पाचा आजपर्यंत कोणताही फायदा झालेला दिसत नाही. सदर धरणाच्या ओलिताखाली 8000 एकर क्षेत्र येणार असून याचा फायदा कष्टकरी बळीराजाला होणार आहे. या प्रकल्पाला सन 2017 साली 640 कोटी निधी मिळाला होता, तरीसुद्धा या निधीतून काम पूर्ण झाले नाही. मुख्यमंत्र्यांनी हे काम पूर्णत्वास नेण्यासाठी मदत करावी अशी मागणी पत्राद्वारे मुख्यमंत्र्यांना मराठा महासंघातर्फे करण्यात आली होती. या पत्राद्वारे असेही म्हटले आहे, आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाल्यापासून तळागाळात जाऊन काम करत आहात. आपण जावलीकर म्हणून आम्हाला सार्थ अभिमान वाटतो. अशा प्रकारे आपल्या विभागातील शेतकऱ्यांच्या आणि धरणग्रस्तांच्या समस्या सोडवाल असेही नमूद करण्यात आले आहे. दिलेल्या पत्राला मुख्यमंत्र्यांनी तत्काळ संबंधित अधिकाऱ्यांना काम पूर्णत्वास नेण्यात यावे असे आदेश देऊन पत्राद्वारे मराठा महासंघाला कळवण्यात आले आहे. News Marathi live, Mahu Hatgeghar धरण, तालुका जावली. श्री अनिल करंदकर पाटील, सोशल मीडिया अध्यक्ष, अखिल भारतीय मराठा महासंघ, सातारा जिल्हा.
या धरणाच्या संदर्भात काय तुम्हाला अडचणी आहेत, समस्या आहेत? पाण्यासंदर्भात असेल, जमिनी संदर्भात असेल, शेतकऱ्याच्या काय अडचणी आहेत? खाली पाणी नाही लोकांना.
जमीन जास्त घेतलेले आहेत.
बरं का, आम्ही महू धरण प्रकल्पग्रस्त वाघा गावचे ग्रामस्थ. सन 1998 पासून ह्या धरणाला सुरुवात झाली. 1996 साली संपादन प्रक्रिया होऊन 1998 सालाला कामाचं भूमिपूजन झालं आणि कामाच्या भूमिपूजनाच्या संदर्भातून शासकीय यंत्रणेनं आम्हा प्रकल्पग्रस्तांना आधी पुनर्वसन नंतर धरण, परंतु शासकीय प्रशासनाला सहकार्य करण्याकरता आपल्या सह्याद्रीतल्या या महू डॅममधल्या प्रकल्पग्रस्तांनी शासनाला सहकार्य केलं, परंतु शासकीय यंत्रणेनं त्याची अंमलबजावणी योग्य तऱ्हेनं केली नाही. त्याच्यामुळं प्रकल्पग्रस्तांवरती आज ना घर का न घाट का अशी उपासमारीची वेळ आलेली आहे. आता सांगायचं म्हटलं तर पुनर्वसित ठिकाणी आम्हाला एक दोन ठिकाणी गावठाण दिलं गेलं, परंतु त्या ठिकाणी भूखंडाच्या अडचणी, काही लोकांना भूखंड नाहीत, पण जे भूखंड दिले त्याच्यात मूळ मालकाचं अतिक्रमण, तसेच मूळ मालकाचं अतिक्रमण असताना सुद्धा त्या गावठाणाचे सीमांकन झालेले नाहीत कुठल्याच. दुसरी गोष्ट, प्रकल्प असताना ज्या जमिनी दिल्या त्या खडकाळ व पूर्ण मुरमाड आहेत. आणि दुसरी गोष्ट, ज्या जमिनी आहेत त्यांना अद्याप आजपर्यंत पाणी नाही व त्या लागणीलायक जमिनी नसल्यामुळे प्रकल्प असताना त्या कसता येत नाहीत. अशा बऱ्याच समस्या, काही लोकांचे संकलनाचा प्रश्न आहे.
बरोबर ना सरपंच? संकलनाबाबत बोलायचं म्हटलं तर काही लोक वंचित राहिलेले आहेत. आज त्यांच्या कुटुंबामध्ये 4 भाव आहेत, 5 भाव आहेत, त्यातल्या एकाच भावाचं संकलन बनलं गेलं आणि 4 भाव वंचित राहिले पुनर्वसनापासून. तो एक प्रश्न आमचा प्रकल्पग्रस्ताचा प्राधान्यक्रमानं जिल्हाधिकाऱ्यांनी स्टेजवर घेऊन तो निकालात घ्यावा. आणि तसंच आमचं पुनर्वसन पूर्ण झाल्याशिवाय किंवा धरणाचं पूर्ण काम आम्ही करू देणार नाही. आणि नुसतं पाणी अडवून उपयोग नाही, तर आमच्या लाभ क्षेत्रातील त्या लोकांना, खालील जनतेला त्या पाण्याचा लाभ व्हावा. आज या तालुक्यामध्ये एवढं भयानक दुष्काळ पडलेला आहे, त्या लोकांना पिण्याचं पाणी मिळावं आणि आमचंही पुनर्वसन योग्य तऱ्हेनं पार पडावं.
शासनाकडे तुमची काय मागणी असेल?
शासनानं आम्हाला आमच्या जमिनी लागणीलायक व त्या जमिनीला पाणी मिळावं याची व्यवस्था करावी.
आम्ही दापोडी गावचे ग्रामस्थ, आम्हाला नांदल आणि सासवडमध्ये जमिनी दिलेल्या आहेत, परंतु त्या जमिनीमध्ये तिथला स्थानिक शेतकरी येऊन देत नाही आणि ते जवळजवळ 13 वर्ष झाली ते केसेस चालवत आहेत. प्रत्येक माणसाला अडवणूक करतायत, तिथलं सर्व पिकाचे नासधूस करतायत आणि केस हे सरकारच चालवते. तहसीलदार फलटण, प्रांत फलटण यांनी केसेस चालवले आहेत, पण आमच्या पुनर्वसित लोकांना अजिबात त्यांनी सहकार्य केलेलं नाहीत. आज 13 वर्षे एक बेलुशी गावचे आहेत, त्यांची केस चालू आहे, तर त्यांना आजपर्यंत त्यांना न्याय दिलेला नाही. आणि ती जमिनीमध्ये तिथला स्थानिक सूर्यवंशी म्हणून शेतकरी आहे, तो येऊनच देत नाही. तर त्याच्याबद्दल शासन कुठलंही हे करत नाही आणि आम्हाला इकडं शासन बिलकुल दखल घेत नाही. आयुक्तापासून 5 केसेस आमच्यासारखे झालेत, परंतु त्यांनी आजपर्यंत आम्हाला तिथं ताबा दिलेला नाही. सातबारा वगैरे आमचा सर्व झालेला आहे तिथला आणि आम्हाला पाण्याची सोय नाही. ज्या जमिनी राहिलेल्या आमच्या आहेत त्यांना काय त्यांनी पाण्याची सोय नसल्यामुळं सगळे पडीक आहे, दुष्काळग्रस्त आहे आम्ही.
आजच्या घडीला तसं पाहिलं तर आता आम्ही 2 वर्ष झालं धरण बंद केले. शासन आमच्याकडं गांभीर्यानं काय बघत नाही. प्रश्न तसेच प्रलंबित राहिले, कुठलीच काही कामं करत नाहीत. आणि आम्ही वारंवार शासनाच्या दारी जातो, सगळे काय जे प्रश्न आमचे असतील ते त्यांच्या मोरं सगळं मांडतो, पण त्याची दखल शासन अजिबात काहीच घेत नाही. आता कलेक्टरनी आश्वासन दिलं की तुमच्या या 2 महिन्यात 3 महिन्यात सगळं आम्ही करून देऊ, तरी पण काय कुठलं काम आलं नाही. संकलन टेबलावर पडलेले आहे तसंच आहे, कुठली काय नाही. फक्त गाडी दिली ती फिरवतायत, ती गाडी फिरती, जमिनी दाखवतायत, त्या जमिनी सगळ्या नापीक आहेत, चांगल्या नाहीत
नापिकांनी बिगर निवाड्याचे आहेत.
आणि त्यामुळं आम्हाला इतका नाहक त्रास झाला आहे की काय बोलताच येत नाही. जवळजवळ मी आज जवळजवळ 10 वर्ष झाले या गावचं सरपंच अरुण राजरे म्हणून काम करतोय. बऱ्याच वेळा मी शासनाशी झुंज दिली, पण शासन काय ते गांभीर्यानं दखल घेत नाही.
तर माझं म्हणणं काय आहे की आमचं पुनर्वसन 100% करावं आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचे ते करा, पण सध्या तर आमचं पुनर्वसन 100% हे लवकरात लवकर व्हावं आणि नंतर खायल्या लोकांना पाणी सोडलं आणि त्यांना द्यावं पाणी, या मताचा मी आहे. पण शक्यतो आमचं पुनर्वसन लवकरात लवकर व्हावं ही माझी अपेक्षा आहे.
जर शासनानं दखल घेतली नाही तर आम्ही सर्व चार गावचे लोक आत्मदहन करणार आहोत ही आणि संपूर्ण जबाबदारी ही शासनावरती राहील.
राहील.
तो प्रकल्पग्रस्तांचं पुनर्वसनाचं जे काम आहे ते अजून 25 ते 30% शिल्लक आहे. तर ते राहिलेलं 25-30% काम शासनानं त्वरित प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न मार्गी लावून प्रकल्पग्रस्तांना योग्य ते न्याय द्यावा, अशी आमची प्रकल्पग्रस्तांची कळकळीची विनंती आहे.
आता पाणी सोडलंय की आपलं कसं अडवून ठेवलेलंच आहे?
पाणी सध्या आत्ता अडवलेलंच आहे, पाणी सोडलेलं नाही.
पाणी सोडलेलं नाही धरणात.
आणि मौजे आजनूज येथील गावठाणचा जो प्रश्न आहे, 5 आमचे प्रकल्पग्रस्त शेतकरी आहेत, त्या 5 प्रकल्पग्रस्तांना अद्याप भूखंड ताब्यात मिळालेले नाहीत. त्याच्यामुळं त्या प्रकल्पग्रस्तांना विस्थापित ठिकाणी घरं बांधण्यास अडचण निर्माण झालेली आहे. तो एक प्राधान्यक्रमानं प्रशासनानं तो प्रश्न त्वरित सोडवावा, अशी आमची प्रकल्पग्रस्तांची कळकळीची आणि नम्रतेची विनंती आहे.
आणि सोडण्याबाबतचा असेल आणि ज्यांच्या गावांचं पुनर्वसन झाले त्या ठिकाणी नापीक जमीन दिली गेली.
गावठाणचे प्रश्न
यांच्या जमिनी घालून तहान तर लोकांची भागवली, पण ह्यांना खडकावर टाकून ह्यांचे नरडे पूर्ण कोरडे करण्याचा प्रयत्न जो शासनानं चालवला आहे त्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. अन्यथा ह्या 1-2 महिन्यात शासनाने ह्या गोष्टीचा निर्णय किंवा तडीस न गेल्यास आम्ही भागातील शेतकरी असतील, सदर भागातील प्रकल्पग्रस्त असतील, आम्ही या धरणाच्या या ठिकाणी येऊन आंदोलन करून आम्ही ज्या प्रकारचं आंदोलन चिघळलं जाईल किंवा आंदोलन वाढण्याची शक्यता असेल त्याला पूर्णतः जे काय होईल त्याला शासन जबाबदार धरण्यात येईल किंवा ज्या शासन जबाबदार राहील त्याची नोंद घ्यावी.
बोला बोला, काय अडचण, खायची समस्या काय, पाण्याची काय सोडलंय काय?
खाली तर आपल्याला पाणी आहेच नाही आता सध्या बघितलं तर. नदीला
आता पाणी कुठं सोडलंय?
पाणी बंदच आहे ना आता, कुठं सोडलेलं आहे पाणी?
आता पाणीच बंदच आहे.
थोडंसं पाणी सोडलेलं आहे, पण काय त्यात भागत नाही आमचं पाणी. तर खाली उमगावपर्यंतच पोचलेलं आहे, खाली पाणी लोकांना आहेच नाही. तरी आणखीन पाणी सोडावं.
सदरचा प्रकल्प किती वर्षापासून चालू आहे?
98 ते आता 2023.
98 ते 2023.
हा प्रकल्प सन इसवी सन 1998 पासून जो सुरू आहे तो आज 2023 पर्यंत सुरूच आहे.
27 वर्ष झाली.
तो
म्हणजे आता अजूनपर्यंत पूर्णतः असून नाही अजून झालेला.
अद्यापपर्यंत तो पूर्णत्वास गेलेला नाही. तर त्याच्या मागचं कारण की प्रकल्पग्रस्तांचं पुनर्वसन न झाल्यामुळं वेळोवेळी प्रकल्पग्रस्तांना प्रकल्प थांबवून आमच्या मागण्यांसाठी शासन दरबारी झगडावं लागत आहे.
आजच्या घडीला 27 वर्ष झाली.
तरीसुद्धा शासन आमच्या झगडण्याचा किंवा आमच्या आवाजाची दखल घेत नाही. त्याच्यामुळं आम्हा प्रकल्पग्रस्तांवर फार मोठा हा अन्याय होतो शासनाचा. तर
सदरच्या धरणाच्या पाणीखाली किती हेक्टर जमीन ओलिताखाली येते अंदाजे?
मला वाटते तरी 772 हेक्टर क्षेत्र पाण्याखाली येत आहे.
बरोबर.
ओलिताखाली 772 हेक्टर क्षेत्र पाण्याखाली,
अंदाजे किती गावं आहेत ह्या पाण्याच्या हे करण्यासाठीचे?
तरी 20 ते 25 गावं पाण्याखाली येतीलच, जास्तच येतील.
पण बरोबर.
आता ह्या धरणात गेलेलं तुमचं जी काय वरची गाव आहेत त्यांचं पूर्ण गावांचं पुनर्वसन झालं आहे का?
नाही झालं, पूर्ण पुनर्वसन झालेलं नाही.
त्यांना जमिनी वगैरे तशा काय मिळाल्या?
त्यांना जमिनी दिलेल्या आहेत आणि काहीला अंशतः अजून शिल्लक राहिलेल्या आहेत आणि दिलेल्या जमिनी आहेत त्या नापीक जमिनी खडकाळ आहेत आणि ज्या शेतकऱ्यांना जमिनी दिलेल्या आहेत त्यांना अजून काय लाभ क्षेत्रात तिथं पाणी मिळालेलं नाही, त्यामुळे ते आम्ही कसू शकत नाही प्रकल्पग्रस्त.
तिथं त्या
लिटिगेशन आणि
आणि
लोकांनी.
कोर्ट
काही जमिनी मूळ मालक आणि प्रकल्पग्रस्त यांच्या वादामध्ये आहेत. मूळ मालकांनी म्हणायचं आम्हाला पेमेंट नाही मिळालं, आमचं 6 एकरनं गेले, कोण म्हणतोय माझं 4 एकरनं संपादन झाले, त्यामुळे मी त्या जमिनीचा ताबा देत नाही. असंच एक उदाहरण आमच्या पारगावमध्ये आहे. गट नंबर 832 हे क्षेत्र माझ्या सख्या चुलत भावाला दिलेलं असून क्षेत्र हे ते 1.5 एकर. तो शेतकरी म्हणतो की मला ज्या वेळेला पैसे हवे होते त्यावेळेला मला शासनानं पैसे दिले नाहीत, आत्ता मी ते काय पैसे घेणार नाही आणि माझी जमीन मी प्रकल्प असताना कसू देणार नाही. तर
शासनानं कजापा करून घ्यावा संपूर्ण जमिनीचा ज्या वाटप झालेली आहे त्याचा.
आणि दुसरी गोष्ट, महू हातगेघरमधील जी गावं बसवलेली आहेत, खंडाळा तालुका असेल, फलटण तालुका असेल, जिथं जिथं गावांच्या वसाहती निर्माण केलेल्या आहेत, गावठाणं बनवलेले आहेत, त्याचं कमी जास्त पत्रक करून भूमी अभिलेख गावठाणं वर्ग करावेत व तसे सातबारे संबंधित शेतकऱ्यांच्या ताब्यात द्यावेत.
मॅडम, काय सांगाल तुम्ही ह्या धरणाच्या संदर्भात? आता हा जावली तालुक्याच्या महिला उपाध्यक्षा गोळे मॅडम आहेत, काय सांगाल?
इतक्या वर्षापासून चालू आहे, इतक्या वर्षापासून बंद आहे.
किती वर्षापासून हे धरणाचं काम चालू आहे?
बोला बोला तुम्ही बोला. 1998 पासून ते 2023,
1998 पासून चालू आहे, ते 2023 पर्यंत चालूच आहे, परंतु अद्याप पूर्णत्वाला नाही गेलेलं.
ते 2023 पर्यंत चालू, परंतु अद्याप पूर्णत्वास
बस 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 बस, त्यांना अगोदर
प्रकल्पग्रस्तांच्या व्यथामुळे दिले.
बस बस,
सांगावं
माहिती.
तर ती पाहताय.
लागतं.
आज हे धरण आतापर्यंत पूर्ण व्हायला पाहिजे होतं. खाली संबंधितांना पाणी शेतकऱ्यांना भेटायला पाहिजे होतं, पण ते नाही झालं. शेतकऱ्यांना पाणी भेटणं गरजेचं आहे, तसेच प्रकल्पग्रस्तांनाही जमिनी भेटणं गरजेचंच आहे. ते शासनानं त्वरित केलं पाहिजे, अशी आमच्या खाली शेतकऱ्यांची अपेक्षा आहे.
ते लिटिगेशन आणि कोर्ट मॅटर घ्यावं.